नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुधाकर मात्र मीराशी बोलत असतो आणि तो म्हणत असतो की खरंच तुझं फार कौतुक वाटतं पोरी, एवढं सगळं असून सुद्धा तू किती व्यवस्थित राहते, कुठली गोष्ट मनावर घेत नाही. तर तेव्हा मीरा म्हणते, त्यात काय एवढं बाबा, आणि आपण जर कुठल्या गोष्टीला आपल्याला त्रास होत असेल तर ती सोडून द्यावी आणि घर म्हटलं की हे सगळं होतंच, त्यामुळे आता हे घरही माझं आहे आणि ही माणसंही माझी आहे. तर तेव्हा सुधाकर म्हणतो, हो पण तुझ्या बाबतीत पण सगळ्यांनी असा विचार केला असता तर बरं झालं असतं ना. तर तेवढ्यात मात्र आता इकडे मीरा त्यांना चहा देते आणि म्हणते, बाबा जाऊ द्या, तुम्ही ह्याचा विचार नका करू जास्त. तेवढ्यात सत्या मात्र आवरून रूमच्या बाहेर येतो. तेव्हा सुधाकर त्याला विचारतो की काय रे, आज तुम्हाला ते पावभाजीचं सामान वगैरे आणायला नाही जायचं का मार्केटला? तर तेव्हा मात्र आता इकडे सत्या आणि मीरा सुधाकरच्या प्रश्नांमुळे टेन्शनमध्ये येतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दोघेही जण लवकर घरी आलेले असतात, त्यामुळे आता सुधाकर विचारतो, काय झालं आज लवकर कसे काय आलात? तर तेव्हा आता ते दोघं उत्तर देतात की आज खूप धंदा चांगला झाला, सगळा मालही संपला आणि एक ऑर्डरही मोठी होती पार्टीची, त्यामुळे लवकर सगळं उरकलं. तर आता लगेचच सुधाकर म्हणतो, अरे वा, तुमचा बिझनेस असाच वाढो. तेवढ्यात तिथे रवी धावत येतो, दादा वहिनी तुम्ही आज गेला नाहीत का? आपल्या गाडीच्या ठिकाणी दुसरीच गाडी उभी राहिली आहे. आणि हे ऐकून मात्र आता सत्या आणि मीरा काहीतरी लपवत आहे हे घरच्यांच्या लक्षात येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.